तुम्हाला सस्पेन्सच आहे बरं सगळ्यांना ओम शिवाय पूजा वगैरे झालेली आहे सगळं पण पूजेच्या पुढे थोडा सराज दिसतो इकडं थोडंसं उचलून ठेवते पंचपाळ वगैरे आणि देवाची पूजा खूप छान अशी झालेली आहे मस्तपैकी साईबाबांचा प्रसाद होता सगळ्या आजी लोकांना दिलेला आहे आणि तुम्हाला मी दाखवत आहे ती आजी कुठली आजी आहे ही आजी आहे ती ह्या आजीचा फोटो आलेला आहे आपल्याला आणि हा त्या आजीचा मुलगा आहे छोटा आणि हे त्यांनी तो म्हणजे मागितला होता की आमची आई आहे का बघू द्या म्हणून तर आम्ही पाठवला होता त्यांना तर त्यांच्याकडून आलं हो माझी आई आहे म्हणून मी हा त्यांचा मुलगा तर आता आपण आम्हाला दाखवू इनकट आम्हाला कशी करते बघू आपण आली का आम् या बिचारी आहे ना नेहमी मुलांबद्दल विचारायची बस बस तिला म्हणजे आता आपण दाखवू तिला ओळखते का बघू आपण आम्माच्या चेहऱ्यावर नेहमी हसू असतं घे दरवर्षी दरवर्षी mm. काय झालं कोण आहे mm. Por um Ne ayım, ne ayım. Kaburlatına pavdur edir gelin. Bu. Ye geldi. Ha durun, kaldır. सचपन वर फोटा होतली सचिव ते पेपर फोटा होतले सचप कोण आहे तूच चांगले चांगले पोरग आम्हीच पोरग व्यवस्थित आहे छान आहे

का आपण हसत तू आता गाडीत बसून घरी जाणार तू घरी जाणार कुरकुकड जाणार तू हा सोडून जाणार मला सोडून जाणार मी रहा ना? मला तू सोडून जाणार कुडकुकड तू जाणार कशी करते का जाऊ दे पूर्ण झाली रे बघ काय झालं इकडे तुला दाखवते गमत झाले आज सकाळी सकाळी बघ शंकर रामाचे आपण किती दिवस शोधतोय आपले व्हिडिओ टाकले का छोटे छोटे त्याच्यावरून शंकर राम्माची माहिती मिळाली आपण आहे ना तिच्या पोरं व्हिडिओ कॉल करू डायरेक्ट आपण व्हिडिओ कॉल करू व्हिडिओ कॉल करू छपूर

என்ன கொண்டடலை கிதர்தான் மழ நோக்குடாயா அசம புருகு பாட ابوவின் சேவா சொல்ல மாட்டினா சொல்லு बोल बोल तमडो மஞ்சமா மாட்டாரு மஞ்சே இல்லம்மா ਮੰமன்கருக்கு பாவா हां देखो ਮਾਨੇ ਨੇ ਪ੍ਰਿਪੋਰੀ ਹੁਦਗਾਲੋ ਆ இப்ப

안 An... Anna? Anna, Anna. 안나아까까까까까까까까까까까까까까까까까

अरे इतका तेव्हा डबा आम्ही शिंपत तू डबा इकडा की म्हणते राहिलो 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 राहिलो

अब क्या अम्मा है ना अब अम्मा है आपके तिला नेणार आहे का बनाव तिला हाँ दाओ हाँ हाँ दाओ आम को सवा हाँ गए ये पत्ता वाह उन्हें ये तम्बू ये मना हाँ ये रा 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 ये

यार तू? लो यार तुम मामा बाऊडिया आज व्हिडिओ मध्ये पण सांगायला हास चालले मी घरी चालले खुशी वगैरे खुशी झाली खुशी झाली हा कोडकونه हा माझं कोडकय माझं फुडकय माझं कोडकय येस तुड पचिन लागलं लागलं तर जायचं पण घरी रोडू नका या लम्माचा चरची आलेली आहे आणि अम्माच्या मुलाचे पण आपण आता बघितलं की व्हिडिओ कॉल करून बोलणं करून दिलो आणि आम्हाचा मुलगा पण घेऊन जायला येणार आहे उद्या तर आम्हाला आपण पाठवणार आहोत घरी तर आपल्यापाशी जेवढे दिवस होता तेवढ्या दिवसाचा सहवास होता आणि खरच तिच्या घरी जावं हो। प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरी जावं हो। एक मुलांमधला जो आनंद आहे तो खूप मोठा असतो आणि आम्हाला लवकरच घरी जाईल तिच्या आपण तिच्या भाषा तिची भाषा नाही कळली पण तिच्या भावना मला नेहमी कळल्या देऊन